कमीच आहे. अशी कुस्ती चालू झाली.
आणि गुणावर कुस्ती लागली. पहिला गुण घेईल तो विजय होणार. अगदी गदा सुद्धा गुणावर चालल्या. एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्राची कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. नाही कुस्ती संपली होती, पुढे राजाश्रय होता. आणि पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं. पुढे राजा राणीच्या पोटात जन्माला यायचा. राजा आता मधपेटीत नेतो, विशेषतः ईव्हीएम मशीन हा असं. आणि सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं आणि त्रेपन्न ला महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली. या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी एकोणीसशे एकसष्ट ला औरंगाबादला, तत्कालीन औरंगाबाद, आता नामांतरण झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलंय जिल्ह्याला. आणि त्या जिल्ह्याला कुस्त्या येत्या तारीख होती तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर. फायनलला कुस्ती बिरुजी यादव आणि दिनकर भुयारी. सहाव्या मिनिटाला घिश्यावर मारलं मुंबईच्या बिरजू यादवला. एकोणीसशे बासष्ट ला धुळ्याला अधिवेशन होतं. भारतची युद्धाचा काळ चालू झाला आणि धुळेकरांनी अधिवेशन घेतलं. सदाशिवराव ताकमोके आणि भोसले भगवान बाबा आले फायनलला. आणि भगवान बाबांना ती गदा दिली एकोणीसशे बासष्टची. एकोणीसशे त्रेसष्ट ला सातारला अधिवेशन लागलं. एशियनला जाऊन मारुती माने आले होते, गोल्ड मेडल घेतलं होतं फ्री स्टाईलला. एका खेड्यातल्या पैलवानानं ग्रीको रोमनला रौप्य घेतलं होतं. आणि मारुती माने भाऊ खेळणार म्हणल्यावर कोणीही वजन दिलं नाही. आणि एकोणीसशे त्रेसष्ट ला या महाराष्ट्राचा सर्वश्रेष्ठ पैलवान म्हणून मारुती माने भाऊंना घोषित केला. पुढे भाऊ चौसष्ट ला हिंदकेसरी झाले. का सांगतो पोरांना, मारुती माने भाऊंचा इतिहास आम्हाला मुजवायचा नाही नाही, कारण असा ओरिजिनल पैलवान झाले भाऊ, होतील भाऊ, आहेत भाऊ, पण या समय हे नाव मारुती माने. खुदा भी आसमान से जब जमीन पर देखता होगा, वो भी सोचता होगा ये चीज किसने बनाई. पंचांचा निर्णय प्रशांत शिंदे, भोसले शाळा सांगली.
एक नंबरची कुस्ती एक नंबरची कुस्ती.
पल्ला गुणावर विजय.
पाटील शाहू कुस्ती केंद्र जालिंदर मुंड्याबांचा पट्टा आज लढणार विशाल बौद्धो, हरियाणा केसरी, पश्चिम महाराष्ट्र.